नमस्कार माझ्या बहिणी भावांनो, मी तुम्हाला सांगते, मी 2 दिवस झाले झाले व्हिडिओ टाकत नाही. का बरं व्हिडिओ टाकत नाही? व्हिडिओ टाकायचं कारण काय आहे की माझा व्हिडिओ टाकायचा हेतू नव्हता. आणि आमच्या इकडे कसं आहे, जागा नाही. तुम्ही माझा व्हिडिओ पुढं ढकलू नका. माझा व्हिडिओ तुम्ही बघा, माझी परिस्थिती कशी आहे, प्लीज. हे बघा, माझं घर कोपऱ्यात आहे एकदम. एवढीच जागा आहे. ही घासणी चप्पल ठेवलेली. इकडून इकडे आमचं माग घर कोपऱ्यामध्ये आहे. हे बघा, जास्त काही मोठा व्हिडिओ करणार नाही आहे. हे सामान आहे ना, हे माझ्या देवराणीचं आहे, जावेचं. आणि हे आमचं रूम आहे. तर माझी जाऊ काही इथे राहत नाही आहे, ती वेगळी झालेली आहे आणि मी इथे राहते. 14 वर्षापासून मी इथे राहते. माझं लग्न 2011मध्ये झालेलं आहे. तर हा सगळा पसाराही माझा नाही आहे. याच्यात काही आहे माझे भांडे, काही नाही आहे, माझ्या सासूचे आहे. आणि हा गॅस आहे, आम्ही एकत्र याच्यावर स्वयंपाक करतो आहे, पण दोन ठिकाणी करतो आहे. हा गॅस माझा नाही आहे, माझ्या सासऱ्याचा आहे, त्यांच्या नावाचा त्यांचा आहे. 2011मध्ये माझं लग्न झालं, मी इथे आले, सगळं काही चांगलं होतं. नंतर माझे पती म्हणायचे की मी हे घर खूप मेहनतीने घेतलेले आहे. मग त्याच्यानंतर असं चांगलं चाललं होतं. मग 3 वर्षानंतर माझ्या देराचं लग्न झालं. माझ्या देराचं लग्न झाल्याच्यानंतर थोडे दिवस काही चांगलं चाललं आहे. मग त्रासदायक सुरू झाले, बिकट परिस्थिती आली, तर सासू सासरे पण त्रास द्यायला लागले. पण मी आईवडिलांना कधी सांगितलं नाही, कधी कटकट केली नाही. आला दिवस तसंच निघत चालले. आणि मला मुलगाही लवकर झाला, दोन्ही मुलं मला लवकर झालेली. सगळं काही चांगलं चाललेलं होतं, पण कटकटी होत चालले आहे. त्याच्यानंतर मी जास्त तुम्हाला काही सांगणार नाही, खूप लंबी कहाणी आहे, पण जास्त काही सांगणार नाही, कारण की खूप वेळ होतोय, व्हिडिओ मोठी करायची नाही. त्यानंतर माझे सासू सासरे त्यांनाच चांगले म्हणायचे, त्यांनाच सपोर्ट करायचे आणि आम्हाला तसनच करायचे. मग तर आम्हाला तरच करायचे. माझ्या नवऱ्याची पूर्ण पेमेंट माझी सासू घ्यायची आणि माझा नवराही त्यांनाच द्यायचे. माझे मालक म्हणायचे की जाऊ दे, आईच्या हातात द्यायचे, त्यांच्याकडे द्यायचे, ते त्यांचा व्यवहार चालायचे. त्याच्यानंतर चांगल्या ठिकाणी जॉब होतं, ते जॉब माझ्या मिस्टरांचं गेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर गाडी पण घेतली होती त्यांनी, ती गाडीही देर घेऊन साईडला निघून गेला आहे, वेगळं निघाला. 5 वर्षापूर्वी तो वेगळं निघाला. माझ्या मिस्टरांचं काम गेलं आहे, काम गेलं. त्याच्यानंतर आमचे बाहेर निघायची काही हिंमतच नव्हती. मग आम्ही राहायला लागलो, आम्ही एकत्रच करायचं, राहायचं, खायचं. त्याचाही कटकटी व्हायच्या सासूनाच्या. सासरा पण खूप त्रास करायचा, सासू पण कटकटी करायची. त्यामध्ये मग आता लॉकडाऊन आलं आहे. लॉकडाऊनमध्ये मी भाजीपालाचा धंदा केला आहे. आम्ही माळवं आणायचं, विकायचं. आणि त्यानंतर 2 ठिकाणी मी काम केलं आहे, साफसफाईचं काम केलं आहे. त्याच्यानंतर परत दवाखान्यामध्ये पण काम केलं आहे साफसफाईचं, चांडक सर्कलवर. बंद करा.
आणि हा व्हिडिओ बनवायची, हे व्हिडिओ यूट्यूबला टाकायची माझं काहीच हेतू नव्हता, पण माझा मुलगा आहे मोठा, माझ्या मुलाने ते व्हिडिओ मला टाकायला सांगितलं. मी तुम्हाला एक मिनिट माझा मुलगा दाखवते. हे बघा, हा माझा छोटा मुलगा आहे आणि हा मोठा आहे. हा मोठा मुलगा माझा 13 वर्षाचा झालेला आहे, 7वीला गेलेला आहे. आता याचं शिक्षण चालू आहे छत्रपती शाळेमध्ये, याला काही समजतं आहे मग आणि याला पण काही कळतं आहे. आपल्या आईची कळवळ याला लागली की आई एवढा त्रास सहन करून इथे कसं राहायचं, त्याच्यासाठी तो म्हणतो की आपण व्हिडिओ काढू. त्याने मला सपोर्ट दिला आहे आणि हे चॅनल खोललं आहे आणि तो म्हणतो आहे की आपण व्हिडिओ करून टाकत जाऊ. त्याच्यानंतर त्यासाठी मी व्हिडिओ करून टाकते माझ्या मुलांसाठी. काही इकडे तिकडे माझं कामही चालू आहे, पण हे तेवढ्या पैशामध्ये आमचं भागत नाही आहे. तुमच्या दाजीची पण कमाई खूप कमी आहे, कारण की एवढा आम्हाला पैसा पुरत नाही, पेमेंट पुरत नाही, त्यासाठी आम्ही व्हिडिओ काढतो आहे. बघा आमची परिस्थिती की आम्ही आता सध्याच्या वेगळा स्वयंपाक करून खातो आहे, तर आमचं सामानसुद्धा ठेवायला आम्हाला जागा नाही. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, संक्रांतीच्या दिवशी आता आमचे सगळं काही देव पण वाटणे झालेले, म्हणजे माझे देवच नाही आहे. तर मी माझ्या वडिलांनी दिलेला आहे हा सत्यनारायण, याला म्हणते लंगडा देव. तर मी याचीच पूजा केली आणि हे मी आईच्याच घरून आणलेलं आहे पुस्तक. तर मी या सतींना हळद कुंकू लावून यांचीच पूजा दिली केली. हे पुस्तकं आणलेले आहे माझ्या आईच्या घरून. मी व्रत करत होते, देवधर्म करत होते, तर हेच पुस्तकांची मी पूजा केलेली आहे. हे बघा, आता माझ्याकडे देवही नाही आहे आणि मी नवीन सुरुवात केलेली आहे. तर हा फोटो आणलेला होता मी देवाचा, तर यांचीच पूजा केली. आणि माझी अशी परिस्थिती झालेली आहे की मला सगळं काही होतं आहे पण काहीच राहिलेलं नाही आहे. आणि हे असं काही आणलं आहे ना, मीठ साखर, ते डबे पण नाही ठेवायला, असे एकत्र ठेवून देते याच्यामध्ये. डाळ आणली असंच ठेवायचं आणि असंच याच्यातच संपवायचं. म्हणजे अगदी रस्त्यावर आल्यासारखी परिस्थिती आहे. आणि आमच्या सासू सासरे म्हणते तुम्ही आता इथून दुसरीकडे जा, दुसरीकडे जायचं म्हटल्यावर भाडं लागतं. जर एवढं भाडं भरायचं 6,000 रुपये म्हणून कुठून आणायचे? त्यासाठी माझा मुलगा म्हणतो थोडेफार पैसे व्हिडिओ करायचे टाकायचे आणि आपण थोडंफार काहीतरी करू आणि आपण इथून निघून जाऊ. कारण की ते खूपच कटकट करताय, त्रासदायक करताय, अंगावर धावताय, मारताय आणि माझ्या मालकाचं काहीच चालत नाही. सगळं काही केलं माझ्या मालकाने. प्लीज माझ्या बहिणी भावांनो, तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की या दुबळ्या बहिणीला थोडा सपोर्ट करा आणि ह्या अडचणीतून काढा. मी खरंच खूप अडचणीमध्ये आहे, खोटं नाही आहे सांगणार. 14 वर्षे मी इथे काढलेले आहे, पण ते आपलेच म्हणतात ना आपल्याला बेमान झाले, तसे माझ्या नवऱ्याला माझे सासू सासरे म्हणजे त्यांचीच आईवडील त्यांना बेमान झालेले आहे. पण आता सांगता नाही येत, जास्त सांगून काहीच उपयोग नाही आहे, कोणाला सांगासारखं नाही आहे, पण तुम्हाला मी सांगते एवढं मला सपोर्ट करा. माझ्या लेकरांचं भविष्य उजेडून काहीतरी होईल बा प्रगती, त्यासाठी मी काही करते. आणि मी छोटे इकडे तिकडे काही असं थोडंफार कामही करत असते, मजुरी पण करत असते. मोलमजुरी करून आम्ही आमचं घर चालवतो आहे. पण आता थोडं म्हटलं काहीतरी, माझा मुलगा म्हणे आपण व्हिडिओ करून टाकू, तर व्हिडिओ करून टाकते. प्लीज बहिणी भावांनो, मला सपोर्ट करा, हीच इच्छा आहे. तर एवढ्या अडचणीमध्ये पण राहून जर ते म्हणताय इथून निघून जा, आता आम्हाला काहीच नाही आहे, गावाकडेही काही नाही आणि इथेही काही नाही. माझं माहेर आहे खासगाव, जाफराबाद तालुक्यात माझं माहेर आहे आणि मला वडील नाही आहे, माझे बाबा वारले आहे. माझ्या आईला दिसत पण नाही आहे. माझी खूप वाईट परिस्थिती आहे. प्लीज माझ्या बहिणी भावांनो, तुम्ही जर मला सपोर्ट केला तर मी या संकटातून निघू शकते. खूप वर्षापूर्वी मी अडकलेली आहे इथे आणि माझा हेतू पण नाही आहे व्हिडिओ टाकायचा, मग मजबुरीनं मी व्हिडिओ करून टाकते आणि मला जागा पण नाही आहे इथे व्हिडिओ करायला. आणि मला असे ॲक्टिंग पण येत नाही आहे, काही येत पण नाही आहे, गाणेसुद्धा मला येत नाही आहे. त्यासाठी प्लीज माझ्या बहिणी भावांनो, तुम्हाला सांगते की मला सपोर्ट करा. माझी खूप परिस्थिती नाजूक आहे, बिकट परिस्थिती आहे आणि माझा छळ पण खूप होतो आहे, मला खूप त्रास पण करताय. की एवढ्याच जाग्यामध्ये आम्ही आमची मुलं आणि आम्ही दोघंजणं राहतोय. एवढी बिकट परिस्थिती झालेली आहे, बाहेर पण जायला जागा राहत नाही आणि इकडे तिकडे कुठेच जागा राहत नाही. हे एवढे वर्ष काढलेले 14 वर्षे कपडे वाळू घालायला पण जागा नाही आहे. बाहेर लोक बोलत आहे, इकडे तिकडे सगळा दबाव आहे. एवढा दबाव असूनही आम्ही कसं तरी जीवन काढतोय, जगतोय. ते सुद्धा आता सहन होत नाही काही काही जणाला. त्यासाठी आम्ही इथून जायचा प्रयत्न केला आहे. पण बहिणी भावांनो, तुमचा सपोर्ट असल्याशिवाय आम्हाला घरातून बाहेर पडता येत नाही. प्लीज एवढं करा तुम्ही आमच्यासाठी. हे बघा माझा मुलगा काय म्हणतोय.
प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर बी करा.
धन्यवाद ताई.